धनंजय मुंडे डायरेक्ट जवळ कसं गेला डायरेक्ट? हा. अमोल खुने डायरेक्ट कसं गेला जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे. जवळच आहेत ना त्यो?
मामा.
हिट मधला आहे ना त्यो?
मामा, सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुने ते पाहिले. इथं परळीतले रती महाराज ते त्याच्या जवळचे व्यक्तीला ठेवले त्यांनी आणि ह्या रूम मध्ये गेलाय. मग त्या रूम मध्ये ते 25 मिनिटं बोलत बसले. मग एक अमोल खुने आणि तो कांचन आला पाहिजे, ते गाडीत जाऊन बसले.
ते बीडचं आहे ते. ते बीडचं आहे, बीडचं पोरगं आहे ते.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
नाही, विषयासारखं नाही का?
धनंजय मुंडे डायरेक्ट जवळ कसं गेला डायरेक्ट? हा. अमोल खुने डायरेक्ट कसं गेला जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे. जवळच आहेत ना त्यो?
मामा.
हिट मधला आहे ना त्यो?
मामा, सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुने ते पाहिले. इथं परळीतले रती महाराज ते त्याच्या जवळचे व्यक्तीला ठेवले त्यांनी आणि ह्या रूम मध्ये गेलाय. मग त्या रूम मध्ये ते 25 मिनिटं बोलत बसले. मग एक अमोल खुने आणि तो कांचन आला पाहिजे, ते गाडीत जाऊन बसले.
ते बीडचं आहे ते. ते बीडचं आहे, बीडचं पोरगं आहे ते.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
नाही, विषयासारखं.